दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
ढवळस गावातील जिल्हा परिषदेची शाळा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत निवड झालेली तालुक्यातील एकमेव शाळा आहे. शासनाकडून शाळेसाठी अद्ययावत तीन वर्गखोल्या, संगणक लॅब, प्रयोगशाळा, वाचनालयासाठी हॉल, मुलामुलींसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, वॉल कंपाऊंड, खेळण्यासाठी मैदान, Doctor APJ Abdul Kalam Science and Technology Innovation Centre, robotics coding centre, digital panel board, विद्यार्थी बैठक व्यवस्थेसाठी पॉलिमर बेंच सुविधा, बोरवेल, पाणी टाकी याबरोबरच अनेक भौतिक सुविधा प्राप्त झालेल्या आहेत. शाळा बांधकामाचं काम प्रगतीपथावर आहे. संपूर्ण देशभरामध्ये चालू वर्षापासून नवीन शैक्षणिक धोरण लागू होणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण धोरणानुसार जून 2025 पासून पहिलीपासून सीबीएसई पॅटर्न चा अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. खाजगी शाळेमध्ये लाखो रुपये खर्च करून मिळणारं शिक्षण मुलांना मोफत मिळणार आहे. हे गावचं भाग्य आहे. यासाठी मंगळवेढा तालुक्यातील मॉडेल स्कूल संपूर्ण जिल्हाभरामध्ये अग्रेसर व्हावी, यासाठी संपूर्ण पालक, ग्रामस्थांच्या सक्रिय सहभागाची गरज आहे. गावच्या शैक्षणिक विकासासाठी संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा मदतीसाठी आणि मार्गदर्शनासाठी सज्ज आहे. नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी आणि शाळा हे गाव विकासाचं माध्यम व्हावं, या जनजागृतीसाठी जिल्हा शिक्षक प्रशिक्षण संस्थेचे अधिव्याख्याते प्राध्यापक सुभाष बुवा यांच्या संकल्पनेतून या नाविन्यपूर्ण उद्बोधन सभा यावेळी पार पडली. या बैठकीस गट शिक्षणाधिकारी डॉक्टर बिभीषण रणदिवे, शिक्षण विस्तार अधिकारी PG Rathod, Shamrao Sargar, Anant Ramdasi, Yuvraj Bhandare, ग्रामविकास अधिकारी प्रताप ढोबळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या सभेच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच अश्विनी मोरे या होत्या. शाळा प्रगतीसाठी आयोजित केलेल्या या नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रमाचं ढवळस पंचक्रोशीमध्ये आणि संपूर्ण तालुक्यात स्वागत होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.